गे सांगे येथील सिद्धेश्वर मंदिराच्या सभागृहाची पायाभरणी सांगेचे आमदार व समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या हस्ते करण्यात आली पंचायतीच्या निधीतून उभ्या होणाऱ्या सभागृहातून देवस्थानाला उत्पन्न मिळणार असून येथील युवकांच्या पुढाकाराने अनेक मंदिरे उभी राहिली असल्याचे दिनेश भंडारी यांनी सांगितले आणि आमच्या ह्या मतदारसंघा त्या सरकारात आमदार असा मंत्री असा आज हा जिल्हा पंचायत मेंबर असा त्याचबरोबर सगळे आमचे कौन्सिल पंचायती आज ह्या मतदारसंघाचा विकास बऱ्यापैकी जायच असा वेगवेगळी कामांगवेगळ्या फंडातल्या बरेपैकी काम म्हणजे सगळीकडे काम चालू असतात सदांच एक सांगपाक बरें दिसता की सदांच पेपराचेर फोटो असतात किंवा

सेंट्रल गोमेंट पैसे आले पन्नास लाख ते आज युटिलाइज करू आज पायभरणी जाते असा हा सगळ्यांचे म्हणजे पंच वांग्यांचे तसेच सरपूर्वक त्यांना आभार व्यक्त करता की त्यांच्या आधाराने काम आज जे असा त्यांना सगळ्यांना हा देव बरं करू म्हणतात आणि सरांनी गेले ते आमची लास्ट एस आर कॉलनी दोन चार म्हणजे कामांची पायभरणी झाली सरांले की

आमच्या जीवनात आम्हाला अन्न उत्पन्न काय ना म्हणून आम्ही आमदार पटेल आप पहिल्या वसंत असले आणि त्यांनी आमच्या उत्तरा एक मान देऊन आमला आमका ही आला बोलते लोक त्या बदल्यामा आमच्या आमदार तसेच सरपंच सगळे मेंबर्स यांचा धन्यवाद म्हणतो की काही पर्याय बाबा त्यांनी मित्रांनो पोटशाही उत्पन्न जातले आणि आपला तेव्हा आदर झाला हा

आमके गावां कायच ये ना आ हे खेळत जे आम्ही पावसा खेळात तेंकांनी म्हले त्यांना सराकडे हे सर किती पळोवया तेन्ना त्यांना सराकडे आम्ही सगळे मेंबर गेले आणि हांवूय गेले तेन्ना सरान म्हले चला करून बरी बरं गजाल आसा आणि सरान आमकां उत्तर दिले आणि हें सगळे सरान आमच्या हें करून जे इंजिनियर जेमेव पंचायती सेक्रेटरी सांगून बेगी बेगीन तो टेंडर करून घेतलो तेव्हा सरक देव बरं करत आणि आमच्या जिल्हा पंचायती जे आमचे हे असा त्याने आमकां देवळात शेरिल्ले कडे असा ते सरां दिसता आम्ही दांड्या खेळत पण आम्ही या दिसा आमचे आमच्या सातेरीनची उतर आयकन हे दांड्या काबार जाऊात आज पायभयणी झाल्या ते देवीकडे सरचं आज आमकां ते

देवभूमी आम्ही म्हणतो की हे पंचकृषी आहे हे पंचकृषी त्या देवदेवतांचे आणि कित्येक देशांचे देवळां दहा बारा देवळा फटाफट ह्या गाव वसामध्ये 92 मौके जातात ही सर्वे परमपूज्य बिंदु मिळालं आमचे पाईतेवाले 4.5 कोटीचे देवळ आज अर्ध्याहून अधिक झालेले असा आणि कुलसर्पाचे आशीर्वाद ते कंप्लीटली असते आम्ही खेमार देवाच्या मंदिराची के पायाभरणी केली आणि चार महिन्यांतच महादेव साहेब एक विक्रमी काम झाले पण त्या गौधो पावसांत मित्र

ही जी अध्यात्मिक भूमी असा आहे अध्यात्मा खातीर आम्ही वेगळ्या संस्कृतीकडे पावल्या सारखे बरे, करन, बरे आगी आगी देव तरी हांगा दिसता कारण आम्ही पळयतात की ही बाराशे वर्सां पयली ही आमची हेमाळदेव आणि हे सगळे देव देवस्थाना ह्या संतांची हांगा स्थापना जाली आणि आज ताची उदर्गत जायत असा आणि ह्या उदरगतीक हांव एक बारीकसो भागीदारी आसा म्हणूनच खूप बरें दिसता आयज तुमी म्हणटले की उगे गावान भितर आमी अ कृषि बवन्नई बांधलेला असला त्याची सुरुवात झाल्याचा एक मानस विचार जातले या गावात कुदप पाउपाची जबाबदारी घेतली आहे आणि निश्चितपणे कृपा करके सतत आमचे मुद्दे निश्चित असले तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला असले आज बघा पूर्ण खात्री असा या सभांदाची अत्यंत नितंत नितांत गरज अशी आणि ते सभागृह आज आमच्या पंचायत सदस्यांनी भारतीय कुटुंबवतो करतात त्या वळाचे म्हणजे सगळे मेंबर आहेत आणि आणि याच्या पश्चात लोकार्पण करण्याचा नमस्कार सांग्यार आता आणि सांग्यार जर पळत झाडिव जे उग्या